नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाळूज जवळील छोटे पंढरपूर येथे आषाढ एकादशी निमित्त भरणाऱ्या यात्रेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. येथे परिसरातून सुमारे तीनशे ते चारशे दिंड्या दाखल होण्याची शक्यता आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन यंदा मंदिर परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिसरात मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती विश्वस्त मंडळाने सांगितली आहे. सहा जुलै रोजी पंढरपुरात यात्रा भरणार आहे. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी वाळूज एमआयडीसी पोलीस आणि मंदिर विश्वस्त मंडळातर्फे विविध उपाययोजना करण्यात आल्यात. दर्शन रांगेसाठी लाकडी संरक्षक कठडे, नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील तिरंगा चौक ते कामगार चौकादरम्यानची वाहतूक एमआयडीसी मार्गी वळवणे, पोस्टर लावण्यावर बंदी आदी उपाययोजना करण्यात आल्यात. मागील वर्षी साडेसहा लाखांवर भाविकांनी दर्शन घेतले होते. यंदा भाविकांची संख्या वाढण्याची शक्यता गृहीत धरून मुखदर्शनासाठी दिंडीसाठीच्या प्रवेशद्वाराजवळ आणि मंदिराच्या दर्शनी भागामध्ये दोन दूरचित्रवाणी संच ठेवून तेथे मूर्तीचे थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. शिवाय तीनशेहून अधिक स्वयंसेवक मंदिर परिसरात गर्दीचे व्यवस्थापन करणार आहेत. कामगार चौक आणि तिरंगा चौकातील अब्बास पेट्रोल पंपासमोर मैदानावर भाविकांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था राहणार आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात भरणाऱ्या यात्रेत शहराच्या विविध भागांसह गुरुदनोरा, भागतवाडी, ढोरेगाव, प्रवरा संगम, लांजी, शिवराई, तुर्काबाद, दहेगाव बंगला, जिकठाण, पिंपरखेडा, रांजणगाव, शेणपुंजी, करोडी, वाळूज, बजाजनगर, जोगेश्वरी, नायगाव, पाटोदा या परिसरातून निघालेल्या दिंड्या मोठ्या प्रमाणावर दाखल होतात. यंदा यामध्ये वाढ होणार असून त्यांची संख्या दोनशेच्या वर जाणार असल्याचं विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शिंदे यांनी सांगितलंय. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीनिमित्त प्रति पंढरपूर येथे भरणाऱ्या यात्रेसाठी मंदिर प्रशासन आणि विविध शासकीय कार्यालयाकडून आढावा बैठक घेऊन नियोजन करण्यात येणार आहे. येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढीनिमित्त दर्शनासाठी विविध जिल्ह्यातून वारकरी दिंड्या घेऊन पायी चालत येतात. त्यांच्यासाठी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने रस्त्याच्या दुतर्फा चहा आणि फराळाची व्यवस्था केली जाणार आहे. तिरंगा चौकामध्ये भव्य प्रवेशद्वार उभारण्यात येणार असून तेथून दर्शनासाठी वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात येणार आहेत. यामध्ये दर्शनासाठी आलेले भाविक, व्ही I P, पालखी आणि दिंड्या यांना थेट प्रवेश दिला जाईल. मंगळवारी झालेल्या बैठकीत यात्रा शांतता आणि निर्विघ्न पार पाडावी यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याबाबत चर्चा करण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप, मंदिर समितीचे अध्यक्ष राजेंद्र पवार, वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामेश्वर गाडे, वाहतूक शाखेचे निरीक्षक सचिन इंगोले, पोलीस उपनिरीक्षक शंकर शिरसाट आदींची प्रमुख उपस्थिती होती. Shivaji Tambe, Star Marathi news, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.